अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर, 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता।
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. गृहमंत्री अमित शाह यांनी जो वक्तव्य केलं त्याच्या भाषणामध्ये की अभी एक फॅशन हुआ है, आंबेडकर, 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 अगर इतना नाम भगवान का लेते तो सात जन्म तक स्वर्ग मिल जाता. अरे, आंबेडकर फॅशन नाही रे, तुझ्यासारख्या व्यक्तीला समजणं मुश्किल आहे. आंबेडकर ब्रँड आहे, ब्रँड, जो ह्या जगामध्ये, ह्या देशामध्ये कधी न संपणारा ब्रँड आहे. आणि त्याची जी जळण तुम्हाला लोकांना होते, त्याच्यामुळे हे महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये तुम्ही जे कारस्थान घडून आणता, ह्याला जबाबदार मुळात तुम्ही लोकच आहात. आणि तुझ्यासारख्या ह्या व्यक्तीकडून ह्या अशाच गोष्टींची वक्तव्य होणार, कारण की तुम्हाला बाबासाहेब माहिती आहे, परंतु दाखवायचा नाही. ह्यासाठी दाखवायचा नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे की जर आज आंबेडकर तेव्हा पण होते, आज पण आहेत आणि याच्या पुढेही राहतील, तर ते तुम्हाला संपवण्याचं काम करायचं आहे. त्याच्यामुळं हे प्रत्येक वेळेस तुम्ही आंबेडकर ह्या नावाला कुठे ना कुठेतरी गालबोट लावण्याचं काम करता, तिथं बोटं ठेवण्याचं काम करता. अरे पण येड्या गांडीच्या, तू गृहमंत्री आहे ना, तुला समजलं पाहिजे. ज्या ठिकाणी तू भाषण करायला उभा आहे, त्या ठिकाणी जर तुला जो अधिकार दिलेला आहे, तो देखील बाबासाहेबांच्याच, त्या आंबेडकर नावामुळेच दिलेला आहे. तुला कुठल्या ज्या तू भगवानचा बोलतो, ते तुम्ही कुठं बघितलं असशील त्याचा शोध तू घे. परंतु बाबासाहेबांना इथल्या प्रत्येक व्यक्तीनी या मातीतल्या त्यावेळी बघितलेलं आहे. आमचं नशीब नाही तेवढं बघण्यासारखं. आणि तू जो देवाचा बोलतो, ज्या भगवानचा तू बोलतो, त्या भगवानला तू कुणी कुठे बघितलं असशील तर ते तू पूर्णपणे विश्वासात दाखवून दाखव. परंतु बाबासाहेबांना बघितलेलं हे पूर्ण देशामध्ये सर्वीकडे जग जाहीर आहे. तुला बोलताना कुठल्या गोष्टी बोलायच्या आणि कुठल्या गोष्टी नाही बोलायच्या याचा कुठेतरी तू अभ्यास कर. तू अजून कमीच आहेस, कारण की आता तुझी बुद्धी भ्रष्ट होत चालली, तुझे डोक्याचे केस पण निघून चालले दादा, तू टकला झाला आता. परंतु तरी सुद्धा तुमच्या वयानुसार तुमच्या या बुद्धीनुसार कीव यायला लागली की आज ही बाबासाहेब म्हणजे आंबेडकर हे जे नाव अस्तित्वात तेव्हाही होतं, आजही आहे आणि शेवटपर्यंत राहील. परंतु तुम्हाला त्या नावाची चीड काय ह्याचा स्पष्टीकरण अमित शाह गृहमंत्री यांनी दिला पाहिजे. नाहीतर एक सांगतो, पॅन्थरच्या भूमिकेत ज्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे तुला जो प्रोटेक्शन मिळालेला आहे, जो कायद्यानुसार तुला जो त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त मिळालेला आहे, ते फक्त बाजूला ठेवून बघ. मग बाबासाहेब फॅशन आहे की ब्रँड आहे हे तुला आम्ही दाखवतो. एवढं पण ॲग्रेसिव्ह होऊन त्या ठिकाणी असले भाषण करत जाऊ नको. तू गृहमंत्री आहेस, गृहमंत्री सारखा वाग. नसल जमत, बाबासाहेब जर खुपत असतील, पोटात तुमच्या दुखत असेल तर हे गृहमंत्री पण सोडून दे. तुझ्यासारख्याकडून आम्हाला कुठल्याही गोष्टींची अपेक्षा नाही. आणि राहिला प्रश्न, तू फॅशन म्हणून बोलतो, एक लक्षात ठेव, तुला या महाराष्ट्रामध्ये आहे ना, हे बंदोबस्त बाजूला काढून ठेव, तुझं प्रोटेक्शन बाजूला काढून ठेव. तुला फॅशन शो काय असो ना, तुला अंडरवेअरवरती दाखवतो, हे लक्षात ठेव. हा पॅन्थरचा इतिहास आहे आणि आजही जिवंत आहे. तुम्हाला जी हिंमत होते बोलण्याची, ही कशामुळे होते? कारण की तुम्ही पोलिसांच्या बंदोबस्तमध्ये असता. ते बाजूला ठेवून बघ, मग तुला आंबेडकर ब्रँड आहे की फॅशन आहे ते तुला भीम टोल्याने तुला पॅन्थरच्या स्टाईलने मी दाखवतो. आणि याच्या पुढं बोलताना विचार करायचा, तुझ्यावरती कारवाई 100% होणार एवढा नक्की. तू असशील गृहमंत्री, असल्या गृहमंत्र्याला मी फाट्यावर मारतो. ज्याला बाबासाहेब कळाला नाही, ज्याला आंबेडकर समजलं नाही, त्याची आम्ही किंमत ठेवत नाही. आलं का लक्षात तुझ्या? माझा संदेश, माझा व्हिडिओ हा तुझ्यापर्यंत पोचल. तुला काय उपटायची आहे ती उपट. ज्या ज्या वेळीस आंबेडकर या नावावरती जिथं जिथं तुम्ही बोट ठेवण्याचं काम कराल, त्या त्या ठिकाणी बांबू घालायचं काम हा पॅन्थर करेल. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.